नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत आहे. आज आपण दत्तगुरूंचे अतिशय सुंदर असे भजन ऐकणार आहोत. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. यांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अप्रतिम नवनवीन भजने तुम्हाला जर ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. आणि हो, जर का तुम्हाला या गीताची चाल आवडली तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला मात्र विसरू नका. धन्यवाद. गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला, गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला, गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. मोहमाई गुंतून गेलो बाहेर पडता येईना, मोहमाई गुंतून गेलो बाहेर पडता येईना, मौज मजेत रंगून गेलो भक्तीत मन जाईना रे, भक्तीत मन जाईना. म्हणून देवा करण्या सेवा गाणगापूर गाठला, म्हणून देवा करण्या सेवा गाणगापूर गाठला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू वाटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू वाटला. गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला, गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू वाटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू वाटला. क्षणोक्षणी वाटे मनी पहावे चारी धाम, क्षणोक्षणी वाटे मनी पहावे चारी धाम, भजन करावे सतत स्मरावे पावन तुझे नाम रे, पावन तुझे नाम रे. आवड असोनी सवड मिळेना बागी मी कुठला, आवड असोनी सवड मिळेना अभागी मी कुठला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू वाटला, अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू वाटला. गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला. गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. तुझ्या वाचून या भुवनी मिळेल कशी मुक्ती, तुझ्या वाचून या भुवनी मिळेल कशी मुक्ती. म्हणून दत्ता एकदा आता सुरू करू दे भक्ती रे, सुरू करू दे भक्ती. सांगू कुणाला भक्ती विना जीव माझा विटला. सांगू कुणाला भक्ती विना जीव माझा विटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला. गुरु दत्ता धाव आता कंठ माझा दाटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. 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 धन्यवाद.